नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत हळदीच्या फडावरती. सध्या हळदीची काढणी चालू आहे. कोणाचा पाला काढायचा चालू आहे, कोणाची हळद काढणी चालू आहे. तर आपण सध्या हळदीच्या फडावरती आलेलो आहोत. ज्या हळदीच्या फडावरती आलेलो आहे त्या हळदीचा माल कशा पद्धतीने आहे तो बघू. हा बघा कशा पद्धतीचा हा माल आहे. चांगला एक नंबर माल आहे, जाड हळकुंड आहे. हा तुम्ही बघू शकता माल कशा पद्धतीचे माल आहे. बायकांच्या इथे हळद काढायचं चालू आहे, हळद निवडायचं चालू आहे. हा बघू शकता तुम्ही माल. तर आपण जे काय फळ मालक आहे त्या फळ मालकांच्याकडे जाऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं चॅनलवरती स्वागत. तुमच्या हळदीला चांगल्या पद्धतीने माल दिसतोय, तर तुम्ही ह्या हळदीला नियोजन कसं काय केलं, काय सगळे आम्हाला डिटेल माहिती सांगा. आपण ढिगापाशी जाऊ. हा बघा चांगला माल आहे. हा दोन ते तीन गुंठ्यातलाच फक्त माल आहे. बाकी सगळे बघा हा माल जो आहे ना हा फक्त काढलेला आहे माल, अजून काढल्या टाकल्या ढिगामध्ये टाकलेला नाही. नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव सुरेश किसनराव भोसले, मुक्काम पोस्ट बावधन, तालुका वाई.
तर काय तुम्ही सांगाल आता सध्या ह्या मालाबद्दल आणि पूर्व नियो- नियोजन जे केलेले आहे तुम्ही हळदीसाठी ते काय केले ते सगळं सांगा.
सुरुवातीला काय आहे, शेतकऱ्यांचा हळद लावायची म्हटलं तर त्याला बिवड महत्वाचा असतो आणि बिवड महत्वाचा असला तर सर्वात एक नंबर बिवड म्हणजे हरभऱ्याचा असतो, त्याच्या पाठोपाठ ज्वारीचा असतो, त्याच्या पाठोपाठ ऊस आणि खोडवा, त्याच्यानंतर गव्हाचा बिवड असतो. आणि सुरुवातीलाच माझं नियोजन वैयक्तिक असं असतं, हळद लावायच्या अगोदर मी वावराची नांगरट करून घेतो, रुटर मारतो आणि जे काय आपल्याला पहिलाच बेसल डोस टाकायचा आहे, म्हणजे उदाहरणार्थ शेणखत.
हा. हा.
आता ही माझी एक एकर हळद आहे आणि एक एकर हळदीला मी पाच टायला शेणखत वापरलं होतं आणि सगळं म्हणजे बेसल डोस, निंबोळी पेंड, दहा सव्वीस, D A P, potash, super phosphate आणि न-
हा बेसळ डोस तुम्ही पहिल्यांदाच टाकला होता? पहिल्यांदाच म्हणजे मशागत जेव्हा तुम्ही केली त्यावेळेस टाकला होता का?
हो हो, मशागत हळद लावायच्या अगोदरच सगळा बेसल डोस टाकला आणि रुटर मारला आणि त्याच्यानंतर हळद लावायला सुरुवात केली.
हळद लावायच्या अगोदर. हा, त्याच्यानंतर हा.
त्या हळदी लावायच्या अगोदर बेणं हळदीचं नीट करून घेतलं, त्याच्यानंतर औषधात मध्ये ते बेणं बुडवून घेतलं आणि ट्रॅक्टरवर हळद पेरायला सुरुवात केली.
हा. हा, बरं आता हे जे तुम्ही जे ला- ही हळद आहे, ह्या हळदीचं नाव काय, जात आहे हळदीची?
ह्या हळदीच्या आता पहिल्या म्हणजे शेलम जातीची हळद आहे.
हा, सेलम.
हो, कारण जुन्या हळदी होत्या त्या आता पहिल्या.
म्हणजे जुन्यातलीच आहे हळदी, नवीन नाही.
हो, नवीन नाही, जुन्यातलीच हळद आहे, पण तिच्या नाव म्हणजे शेलम.
हा,
सेलम जातीची हळद आहे.
बरं, अजून पुढे पुढे तुम्ही कसं काय पाण्याचं नियोजन केलेलं आहे त्याला? कारण की काय झालेलं आहे, अं, यंदा हळदी लागले आहेत, बऱ्याच जणांची ओरड आहे की आमच्या हळदी लागलेली आहेत, आमच्या हळदीला कीड लागलेली आहे.
नाही, मी
तर तुम्ही याला पाण्याचं नियोजन, किडीचं नियोजन कसं काय केलेलं आहे?
नाही, सर्वात पहिला मग तुम्हाला ज्या वेळेला मी सांगितलं ना की बेसल डोस टाकला, त्यात बिल्टअप एक म्हणून एक प्रकार येतो, जे हुमणी कीड औषधाचं.
औषधाचं. हा.
ते बिल्टअपच्या ज्या काय बॅगा होत्या, दोन बॅगा मी वापरल्या होत्या, पाच पाच दहा किलोच्या, म्हणजे पाच आणि पाच दहा, दोन बॅगा वापरल्या होत्या, दहा किलोच्या बॅगा वापरल्या होत्या मी बिल्टअपच्या.
हा.
त्याच्यामुळं काय होतं की जमिनीतल्या अंतर बुरशी आणि जास्त करून काय येतं हुमणी, आणि हुमणीचा प्रादुर्भाव बिल्टअपमुळं मला काय तेवढा दिसून आला नाही.
हा, हो, हुमणीचा प्रादुर्भाव जास्त आहे हळदीला.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आता जसं मी हळद लावतोय तसं मी कधी ठिबक केलेलं नाही, पण माझे स्प्रिंकलर हा माझ्याकडे असतो.
हा.
मी स्प्रिंकलरवरच
बरं, तुम्ही ठिबक का केलं नाही ही शेतकऱ्यांना सांगा.
ठिबकचं काय होतंय की ठिबक जर केलं तर त्याचं जे आपल्याला सुरुवातीपासून पाण्याचं नियोजन, किती तास पाणी सोडायचं, किती लिटर पाणी गेलं पाहिजे,
हम्म. म्हणजे त्याचं नियोजन मिळणार किती लिटर पाणी गेलं पाहिजे.
म्हणजे हा तर
ठिबकचं पाणी किती मुरतंय ते कळणार शेतकऱ्यांना.
हा ठिबकचं पाणी किती मुरतं ते कळना. काय ठिकाणी पा ठिबक ब्लॉक झालं की त्या ठिकाणीच पाणी जास्त, पुढचं त्या पुढच्या ह्याला काय भेटत नाही.
जास्त जातं. हा.
फक्त ठिबकमुळे लोकांची एक शंका म्हणजे समाधान व्हाय काय वाटतं की आपल्याला अं, ह्याचा डोस खर्च कमी येतो,
हा हा खत भिजवानाचं म्हणा,
भिजवाना म्हणा किंवा रासायनिक खत म्हणा, ह्याचा खर्च सोडायला गावतो, हे असं त्याला म्हणजे त्याला वाटतं त्या शेतकऱ्याला.
हा, रासायनिक खत सोडायला गावतो. हा, पण तुमचं नियोजन वेगळं आहे.
पण तस पण माझं माझं मी वैयक्तिक नियोजन असं करतो. हळद मी गेले आता ही आता चालू हळद तुम्हाला जे सांगतोय ना, ही पंचवीस मे ची माझी लागण आहे. पंचवीस मे ला मी हळद लावली आणि अनुमम ज्या वेळेला जोपर्यंत मान्सून चालू होत नाही तोपर्यंत आपण किती जरी जोर लावला पेरलेल्या हळदीला तर तिची उगवण शक्ती कमी कमी कमीच वाटत जाते.
हा, म्हणजे तुम्ही का उन्हाळ्यात हळद लावत नाही, वातावरण बदलाच्या वेळेस तुम्ही हळद लावायला सुरुवात करा पंचवीस मेच्या पुढे.
हो सर्वच हो. पण म्हणजे
काय काय शेतकरी अं, आठ मेला म्हणा, सात मेला, एक मेच्या पुढे हळद लावायला सुरुवात करतात. त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल, काय सल्ला द्याल?
नाही, ते त्या अगोदर त्यांना कसं वाटतं की आठ म्हणजे अगोदर आपण हळद लावल्यानंतर आपल्याला तो जसं आपण म्हणतो ना कालवणाला फुटणी बसती किंवा काय हे बसतं, तशी जमिनीची हीट असती आणि त्या ह्याच्यात ते पाणी बसल्यानंतर हळद उगावती.
हा हा
पण ती पाण्यात लागण केलेली चांगली. मग हळद जर पेरायची असली तर तकरीबन पंधरा मेच्या पुढेच हा हळदी पेरावी.
पाण्यात लागली म्हणजे हा, म्हणजे तो जो गंडा जो आहे ना तुम्ही सांगताय तो गंडा उन्हाळा जातो, उन्हाळ्याच्या जास्त उन्हाळ्याच्या काळात.
हा उन्हाळा जातोय. हो, जास्त उन्हाळ्याच्या काळात.
बरं, अजून कसं काय काय नियोजन केलेलं आहे तुम्ही? आता जी तुम्ही सांगितलं जी पाणी तुम्ही म्हणला की ठिबकनं द्यायचं नाही, ठिबकनं पाणी काय कळलं ना, तर तुम्ही आता कुठलं सिंचन वापरलं ह्याला, कशा पद्धतीने नियोजन आहे पाण्याचं?
मी हे तुषार सिंचन होतं माझं.
मग ती वरण जे फिरतं ते.
हा, तुषार सिंचन सहा फुटाचं गच कापून त्याच्यावर ते हे केलेलं होतं.
तुषार सिंचन बद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, तुषार सिंचनचा एकमेव फायदा असा आहे की जे काय आपल्याला वरनं जे पाणी गरगरीत आपण जे पाणी म्हणतो का नाही, उगवण क्षमता ज्या काय पाहिजे तर जमिनीचे वर आपण जे फुल म्हणतो जमिनीचं, म्हणजे वरनं जर जमिनीला अशी फुलली तर त्या पिकाला कोंब याला बी थोडस चांगलं म्हणजे हे पाडतं, कोंबासाठी चांगलं पडतं,
पंपासाठी चांगलं आणि पाण्याचा वापसा पण होतो ना त्यांना.
पाण्याचा वापसा होतो. दुसरी गोष्ट, सुरुवातीपासूनच जशी आपण आंघोळ करतो तशी पिकाचं एक ते आंघोळ झाल्यासारखं ते होतं.
हा हा
आणि त्याचा थोडा फायदा असा होतो की आपण जसं म्हणतो करपा आला किंवा बुरशी आली तर ते तुषार सिंचनमुळं काय होतं तर सगळे ते धुवून जातं एक प्रकारे, पानावरनं पडतं,
हा हो कापायचं. हा, वरण पानावर पडतं, त्याच्यामुळे ती सगळी जी घाणे असेल ती सगळी कीड म्हणा सगळं धुवून जाते खाली.
ती सर्व कीड वगैरे धुवून जाते. दुसरी गोष्ट काय की जर तुषारमधनं बी तुम्हाला खताचं नियोजन करता येतं. अगोदर तुषारनं जर तुम्ही अगोदर थोडंसं दहा पंधरा मिनिटं तुषार चालू करायचं, नंतर जे काय तुमचं खत आहे ते तुषारमधनं सोडायचं, पेट्रोल पंप लावायचा, पेट्रोल पंपाच्या शेजारी ते जे काय कालावलेलं द्रव्य आहे बेसळ डोस म्हणजे द्रव्य खतातलं, आणि ते चालू करायचं आणि एक पंधरा मिनिटात सोडायचं ते, आणि नंतर संपल्यानंतर तुषार तसं चालू ठेवायचं.
ती कसं काय कशा पद्धतीने सोडायची? हा हा
ऑटोमॅटिकली ती पा हळदीच्या पानावरनं वगळून त्याने ती बुडक्यापाशी जातं.
हा
हा फायदा चांगला आहे तुषारचा फायदा माझा म्हणजे माझ्या दृष्टीने तर मला जास्त तुषारचाच फायदा आहे.
तुमच्या हळद मी सध्या आता बरेच वर्ष झालं बघती लागलेली हळद काय नाही.
नाही, मी आता जवळजवळ अठ्ठ्याण्णव पासून जसं म्हणजे आमचे वडीलही झाले तसं अठ्ठ्याण्णव पासून मी शेती करतोय.
हा
आणि हळद हे माझं एक महत्वाचं म्हणजे एक छंद म्हणा, नाद म्हणा.
म्हणजे तुम्ही जेव्हापासून शेतीत राहिला तेव्हापासून तुम्ही हळद ही काढताच, दरवर्षी हळद काढता, हळदीला खंड पडला नाही तुम्ही.
हो, दरवर्षी माझी हळद असते. नाही नाही, हळदीला खड नाही वाटत.
आता सध्या जी ही जी हळद आहे ही किती किती हळद?
आता ही तर एक एकर हळद आहे माझी.
एक बिघाभर हळद. तुम्हाला आता अपेक्षित उत्पन्न काय आहे
अपेक्षित उत्पन्न म्हणजे माझं दरवर्षीचं टार्गेट असतं छत्तीस क्विंटल हळद मी काढणारच ह्याच्यात एकरी छत्तीस क्विंटल.
एकरी? चांगल्या पद्धतीने तुम्ही माल काढताय, उत्पन्न चांगलं काढताय.
हो हो.
बरं, आता तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल? शेतकऱ्यांना कशा पद्धतीचं नियोजन करायला सांगाल?
नाही, शेतकऱ्याला जर मी हळदच्या संदर्भात जर म्हणलं तर मला म्हणजे ऊसापेक्षा मला एक एकमेव पीक हळदीचं चांगलं आवडतं.
चांगला
कारण आठ महिने ते जास्तीत जास्त साडेआठ महिने, पंचवीस मे आता माझी चालू लागणी पंचवीस मेची आणि आज एकोणतीस जानेवारी त्याला मी हळदीचं पीक काढतोय.
हा हा
म्हणजे मे जा जून जुलै August September October November December आणि जानेवारी आठ महिने कंप्लीट.
आठ महिने कंप्लीट असेल तुम्ही हळद ह्या रानामध्ये ठेवतात, त्याशिवाय काढत नाही.
हो हो. आणि छत्तीस क्विंटल माझं एकरी हळदीचं उत्पादन आहे.
पण नाही
गेल्या वर्षी माझी सा सतरा हजार तीनशे हळद गेली होती.
चांगली हळद गेली गेल्या वर्षी.
सतरा हजारानं आता जरी म्हणलं छत्तीस क्विंटल म्हणलं तरी सतरा दोन्ही चौवीस, सतरा ते एक्कावन्न म्हणजे पाच लाखाचं सर्वसाधारण एकरी उत्पादन.
म्हणजे सगळी एकरी सर्वसाधारण पाच लाखाचं उत्पादन आहे हळदीमध्ये. बरं, आता या हळदीला सर्व मिळून खर्च किती तुमच्या अंदाजे?
हो. आता सध्याला हळदीला मी सर्वसाधारण पाच टायल्या शेणखत टाकलं होतं.
तुमचा हा खर्च किती होतो? हा.
माझा बिवड होता अर्धा ज्वारीचा आणि अर्धा हरभऱ्याचा, आणि बाकी बेसल डोस माझा सोळा हजाराचा पहिला होता.
हा. स्टार्टिंगलाच केला
स्टार्टिंगला सोळा हजाराचा माझा बेसल डोस होता.
हा.
त्याच्यानंतर गावात झालं होतं, बियाण्याला काय लोक बाय बाय लेडीज मला भेटले नाहीत, त्यामुळं मी स्पीड राऊंड अप आणि गोल हे मारलं होतं.
हा. हा. चालतेच का राऊंड?
हो, त्याला फक्त काय थोडस पंप तुमचं जे जे तुमचं पंपाचं नियोजन, औषध मारण्याचं फक्त काळजी घेतली लागते की पंप जरा हळदीच्या ह्याच्यापासून थोडासा चार ते इथं एक व- इथं असं उचलून धरायचा नाही नवजल गवताच्या लेवलला जर तुम्ही धरला तर आता ही माझी हळद मी बेनलेली नाही, गे- काय नाही काय नाही, अजिबात बेनलेली नाही.
हम्म. अजिबात वेल्डिंग नाही. औषधाचं सगळं सगळं औषध यांत्रिकीकरण सगळं.
औषध हो हो
आणि तुम्ही टॅक हळद बी ट्रॅक्टरनं काढताय?
हो, हळद ट्रॅक्टरनं काढलेली.
बायका निवडायला बायका निवडायला येतात.
बायका आता निवडायला आहेत इथं. आता ह्यो हळदीचा पाला त्याच्यावर कुकरवर हळद शिजवली जाते, पाल्यावर शिजवली जाते.
म्हणजे आता हे हळद पाल्यावरशी जाणार सगळी कुकरात. बघा कशा पद्धतीचा हा ढीग आहे. हे दोन चार गुंठ्यातलंच माझ्या अंदाजे किती वेळ गुंठ्यातला हा ढीग असेल एवढा?
ही आता जवळजवळ आता सुरुवातच झाली, तीन एक गुंठ असेल.
बघा आता ह्या इकडच्या दोन सगळ्या हळदीत काढायच्या, हा एवढाच माल काढलेला आहे. माझ्या अंदाजे साधारण दोन ते तीन गुंठ्यातलाच हा एवढा माल आहे. हा ट्रॉली ते दीड ट्रॉलीच्या पुढचा माल आहे हा.
एक ट्रॉली मारलं पाहिजे.
तुम्ही हळदीच्या सगळ्या शेतकऱ्यांना जी माहिती दिल्याबद्दल तुमचं चॅनलतर्फे मी आभार मानतो, अभिनंदन करतो. धन्यवाद. अशाच पद्धतीचे जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
ते हे घेतच ना.
धन्यवाद.